Lokrajya News 24, नवा शोध नवी बातमी.
राधाकृष्ण प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालयांमध्ये आज बेलदार समाजाच्या लोकांना जातीचे दाखल्यासंदर्भात शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिरामध्ये जवळपास 800हून अधिक बेलदार समाजाच्या नागरिकांनी सहभाग घेतला. सदर शिबिरामध्ये जात प्रमाणपत्रासाठी आवश्यक सर्व कागदपत्रांची पूर्तता करून जात प्रमाणपत्र मिळविण्यासाठी सादर करण्यात आली. आजच्या शिबिरातून जवळपास अनेक लोकांना जात प्रमाणपत्र मिळवणे सोपे झाले. सदर कार्यक्रमाचे आयोजन जिल्हाधिकारी पुणे, तहसील कार्यालय हवेली यांच्या अंतर्गत करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी समाजाच्या विविध संस्थांनी सहकार्य केले. कार्यक्रम प्रसंगी जातीचा दाखला कसा मिळावा, यासाठी कोणत्या कागदपत्रांची आवश्यकता आहे, शासनाची याबाबत भूमिका काय, जात प्रमाणपत्र याची आवश्यकता काय, याचे मार्गदर्शन नागरिकांना अधिकाऱ्यांकडून करण्यात आले. सदरील कार्यक्रम प्रसंगी उपस्थित सर्व नागरिकांना, मान्यवरांना चहा पानाची, नाश्ता याची सोय बेलदार समाजाच्या वतीने करण्यात आली. सदर कार्यक्रमासाठी व्यंकटेश चिरमुल्ला, मंडल अधिकारी खेड शिवापूर, श्री संदीप शिंदे, मंडल अधिकारी कोंढवा, श्रीमती साधना चव्हाण, मंडल अधिकारी कात्रज, श्री किशोर पाटील, मंडल अधिकारी आंबेगाव यांच्यासह कात्रज, कोंढवा, येवलवाडी येथील तलाठी अधिकारी देखील उपस्थित होते. प्रतिक्रिया: बेलदार समाजाच्या लोकांना जात प्रमाणपत्र मिळावं यासाठी हा उपक्रम जिल्हाधिकारी कार्यालय आणि तहसीलदार हवेली यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आला. सदर कार्यक्रमांमध्ये शालेय विद्यार्थिनी, विद्यार्थी आणि नागरिकांनी उत्स्फूर्त असा सहभाग घेतला. लवकरात त्यांना जात प्रमाणपत्र दिले जाईल. श्री व्यंकटेश चिरमुल्ला, मंडलाधिकारी खेड शिवापूर. आजच्या शिबिराच्या वेळी जातीचे दाखले काढण्यासंदर्भात योग्य मार्गदर्शन आणि सर्व कागदपत्रांची पूर्तता करून घेण्यात आली. लवकरात लवकर दाखले दिले जातील असे अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले. मिलन परदेशी, संघटक, बेलदार समाज.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.